रिपू समोर ठाकली प्रजेस माय माऊली, स्वराज्य लोपुना दिले पुनश्च ज्योत तेवली.
तेज शौर्यवती सज्ज स्वराज्या सदैव शिवतेज सुखदायिनी धर्म कर्म धर्म भाव ओजस्वी हरिवर्धिनी सम्राज्ञी एकमेव चतुरमती रणचंडी हर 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 महादेव.
रिपू समोर ठाकली प्रजेस माय माऊली, स्वराज्य लोपुना दिले पुनश्च ज्योत तेवली.
तेज शौर्यवती सज्ज स्वराज्या सदैव शिवतेज सुखदायिनी धर्म कर्म धर्म भाव ओजस्वी हरिवर्धिनी सम्राज्ञी एकमेव चतुरमती रणचंडी हर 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 महादेव.
हर्ष झाला मनमंदिरात, पाहुण्यांच्या आगमनाने हर्ष झाला मनमंदिरात. कर्तव्य भावे आपले स्वागत या विद्यामंदिरात, स्वागत या विद्यामंदिरात. स्वागतम, स्वागतम, सुस्वागतम. छत्रपती शिवरायांनी निर्मिलेल्या स्वराज्याचे प्राणपणाने रक्षण करणाऱ्या स्वराज्य रक्षिका भद्रकाली महाराणी ताराबाई यांची आज 243वी पुण्यतिथी. त्यानिमित्त आज आपण ही बालसभा आयोजित केली आहे. कर्तव्य ज्यांचे सागराप्रमाणे, ज्ञान ज्यांचे हिमालयाप्रमाणे, फुलला हा सोहळा ज्यांच्या आगमनाने. स्वागत करूयात मान्यवरांचे शब्दसुमनांच्या परिजाताने, शब्दसुमनांच्या परिजाताने. तेव्हा या बालसभेचे अध्यक्षस्थान आपल्या शाळेच्या मुख्याध्यापिका माननीय सौ अकरा टीचर यांनी स्वीकारावे अशी मी त्यांना विनंती करते. मराठ्यांचे साम्राज्य नेपाळपासून ते कन्याकुमारीपर्यंत पोहोचवणाऱ्या जगातील सर्वश्रेष्ठ स्त्री, योद्धा मराठा साम्राज्याचा झेंडा फडकावत ठेवून औरंगजेबाला याच महाराष्ट्राच्या मातीत जन्मणाऱ्या संस्थापिका भद्रकाली महाराणी ताराराणी यांचे आज या ठिकाणी प्रतीक रूपात आगमन होत आहे. मास्तर टीचर यांनी करावे अशी मी त्यांना विनंती करते. आता महाराणी मी आपले मनोगत व्यक्त करते. छत्रपती शिवरायांनी निर्मालेल्या स्वराज्याचे प्राणपणाने रक्षण करणारी मी सरसेनापती खंबीरराव मोहिते यांची कन्या, छत्रपती शिवाजी महाराज यांची सून आणि छत्रपती राजाराम महाराज यांची पत्नी महाराणी ताराबाई राजाराम भोसले. मी मराठ्यांचे साम्राज्य अफगाणिस्तानापासून ते कन्याकुमारीपर्यंत नेले. मराठा साम्राज्याचा झेंडा फडकवत ठेवून औरंगजेबाला याच महाराष्ट्राच्या मातीत धूळ चारली. छत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजी महाराज यांच्या मागे समर्थपणे राज्याची धुरा सांभाळली आणि करवीर राज्याची म्हणजेच कोल्हापुराच्या रायगडची स्थापना केली. धन्यवाद.
टीचरांना मी विनंती करते की त्यांनी महाराणी ताराराणी यांच्याविषयी आम्हाला छान छान गोष्टी व माहिती सांगावी.
व्यासपीठावर उपस्थित आमच्या शाळेच्या मुख्याध्यापिका सौ आत्राम मॅडम, माझ्या सर्व सहकारी शिक्षिका, पालक आणि तुम्ही सर्व मुलींनो, आज वार कोणता सांगा? आज सोमवार आणि तारीख किती आहे? 9 डिसेंबर 2024. बघा, आज काहीतरी विशेष दिवस आहे, हो की नाही? म्हणून आपण सगळे एकत्र जमलोय, होय ना? आपल्या शाळेत बालसभा असतातच, पण आजची एक विशेष बालसभा आहे, ती म्हणजे आज आपल्या शाळेचं नाव काय आहे? विद्यालय, बरोबर. आणि आपल्या संस्थेचं नाव काय आहे ग? बाहेर सगळ्या पूर्ण महाराष्ट्रात आपल्या शाळेला प्रिन्स शिवाजी म्हणून कोण ओळखत नाही, तर ताराराणी म्हणून ओळखतात, होय की नाही? मग ज्यांच्या नावे आपली शाळा आहे त्यांची आज पुण्यतिथी आहे. पुण्यतिथी म्हणजे काय सांगा, माहितीये? पुण्यतिथी म्हणजे काय सांगा, माहितीये कुणाला? चौथी पुण्यतिथी म्हणजे काय सांगा? पुण्यतिथी म्हणजे काय सांगा?
हा, बरोबर. आजच्या दिवशी 1761 साली, आजच्याच दिवशी म्हणजे, हॅलो, आजच्याच दिवशी 1761 साली, 9 डिसेंबर 1761 साली आणि आजच्याच तिथीला म्हणजे मार्गशीर्ष शुद्ध अष्टमीला, येतोय आवाज? मार्गशीर्ष शुद्ध अष्टमी या दिवशी ताराराणींचा मृत्यू झाला, म्हणून त्यांचा आजचा दिवस आपण पुण्यतिथी म्हणून साजरा करतोय. हा बघा, आपल्या ह्या ताराराणींचा जन्म 1675 साली सातारा जिल्ह्यातील तळबीड या गावी झाला. त्यांचे वडील म्हणजेच हंबीरराव मोहिते, ते छत्रपती शिवाजी महाराजांचे शूर सेनापती होते. आपल्या सेनापतीला मुलगी झाली म्हणजेच हंबीरराव मोहितेंना मुलगी झाली म्हणून शिवाजी महाराज त्यांना बघायला गेले. बघा, आपल्याकडे पण कुणाला तरी बाळ झालं तर आपण आपल्या घरी आई वडील वगैरे बघायला जातात की नाही, तसंच शिवाजी महाराज त्यांना बघायला गेले होते. तेव्हा त्यांचं बारसं नामकरण सोहळा झाला नव्हता. शिवाजी महाराज बघायला गेले असताना शिवाजी महाराजांनी जेव्हा त्या लहान बाळाला बघितलं तेव्हा त्यांना हे लहान बाळ म्हणजे एक वेगळंच तेजस्वी वाटलं. त्यांचे डोळे त्यांना अगदी ताऱ्याप्रमाणे चमकणारे दिसले. नक्षत्रासारखं देखणं तर होतच, पण हे बाळ ज्याचे डोळे, त्यांचं नाव सुद्धा अजून ठेवलं नव्हतं, त्यांचे डोळे अगदी चमकणारे होते, म्हणून शिवाजी महाराजांनी त्यांचं नाव त्याच वेळी तारा असं ठेवलं. काय नाव ठेवलं त्यांचं? आणि त्याच नावाने त्या पुढे ओळखू लागल्या. म्हणजे नामकरण त्यांचं कोणी केलं तर शिवाजी महाराजांनी केलं. आणि ह्या कोण होत्या तर शिवाजी महाराजांच्या सेनापतींच्या मुलगी होत्या. तर ह्या तारा राणी कशा बनल्या याचा फार मोठा इतिहास आहे. ताराराणींचे वडील म्हणजे हंबीरराव मोहिते, ते शिवाजी महाराजांचे हॅलो, महाराष्ट्रामध्ये मुघल, पोर्तुगीज, इंग्रज अशा वेगवेगळ्या सत्ता डोके वर काढत होत्या. म्हणजे काय तर त्यांचा आपल्याला त्रास होत होता, त्यांची गुलामगिरी आपल्यावरती होती आणि आपली लोक सगळे गुलामगिरीत होते. आपल्या लोकांना स्वतःच्या मनाप्रमाणे जगता येत नव्हतं. तुम्ही मुली बाहेर पडून शिक्षण घेताय, शाळेत येताय, त्यावेळेस स्त्रियांना घराबाहेर पडण्यास सुद्धा अधिकार नव्हता. त्यांना घरातच बसावं लागायचं, कारण बाहेर गेलं तर त्यांच्यावर अन्याय अत्याचार व्हायचे. मग हे सगळं शिवाजी महाराजांनी बघितलं होतं. शिवाजी महाराजांचा जन्म 1630 साली झाला होता. शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापन केलं कशासाठी तर आपल्या लोकांना गुलामगिरीतून मुक्त करण्यासाठी त्यांना स्वराज्य स्थापन करायचं होतं. हे करत असताना त्यांना खूप त्रास झाला.
वेळोवेळी त्यांच्यावर त्यांना अन्याय अत्याचार झाले, पण त्यांनी ते सहन केले, लढाया केल्या, वेगवेगळ्या शत्रूंशी लढाया केल्या आणि त्यांनी आपल्यावरचा अत्याचार दूर करण्याचा प्रयत्न केला. हे करत असताना शिवाजी महाराजांचा 1680 साली मृत्यू झाला. त्यांना दोन पुत्र होते, एक संभाजी आणि दुसरे राजाराम महाराज. तर बघा, जेव्हा शिवाजी महाराजांचा मृत्यू झाला तेव्हा ताराराणी अवघ्या 5 वर्षांच्या होत्या. किती? 5 वर्षांच्या. 75 साली त्यांचा जन्म झाला आणि 1680 साली शिवाजी महाराजांचा मृत्यू झाला. तेव्हा त्यांचे सेनापती हंबीरराव मोहितेच होते. तर त्यांनी संभाजी महाराजांना गादीवर बसवले. त्यांचा मोठा पुत्र कोण? संभाजी महाराज. संभाजी महाराजांना गादीवर बसवलं आणि राज्यकारभार सुरू केला. हा राज्यकारभार करत असताना हंबीरराव मोहितेंची त्यांना खूप साथ मिळाली. म्हणून संभाजी महाराजांनी काय केलं बघा, तर आपल्या भावाचा म्हणजे ताराराणींचा आणि आपल्या भावाचा राजाराम महाराज यांचा विवाह करून दिला. का करून दिला? तर त्यांनी बघितलं होतं त्या ताराराणी खूप शूर धाडसी होत्या, तुमच्यासारखं असताना त्या रडत बसायच्या नाहीत. तर तेव्हाच त्यांनी आपल्या वडिलांच्या तालमीत शिक्षण घेतलं होतं. त्यांना तलवार चालवणे, पाणी आहे जरा पाण्याने घोड्यावर दोघांनी येसुबाईंनी काय केलं, आपण दोघं ह्या रायगडावर थांबूया असं ठरवलं. आपण दोघं थांबायचं आणि राजाराम महाराज आणि त्यांची पत्नी ताराराणी यांना जिंजीकडे रवाना केलं. तिथं ह्या राहिल्या येसुबाई आणि त्यांचा मुलगा. पण काय झालं, औरंगजेबा थोडे मावळे त्यांच्याबरोबर होतेच, पण औरंगजेबाच्या तावडीत हे दोघं पण सापडले. सुखरूप कोण राहिलं? राजाराम महाराज आणि ताराराणी सुखरूप राहिल्या. आणि हे दोघं औरंगजेबाच्या तावडीत सापडले. त्यांनी त्यांना कैद पण केली. आणि अशा तऱ्हेने राजाराम महाराजांना समजलं की ह्या दोघांना कैद केले. मग ताराराणी परत त्यांच्या विरुद्ध लढाया करायला सुरुवात केली, पण या दोघांना काही त्यांना सोडवता आलं नाही. पुढे ताराराणी आणि राजाराम महाराज यांना एक मुलगा झाला. त्यांनी आपल्या मुलाचं नाव सुद्धा शिवाजी असं ठेवलं. काय ठेवलं नाव? शिवाजी. तर आपल्या सासऱ्यांचं नाव दुसरी ऐकायला येते ना, मागे ऐकायला येते ना, येते का नाही? येते ना आवाज? माहीत नाही की नाही सांगा बरं, ऐकायचंय की नाही? तर त्यांनी आपल्या मुलाचं नाव शिवाजी असं का ठेवलं असावं बरं सांगा बरं, का ठेवलं असावं सांगा बरं? शिवाजी महाराजांचा मृत्यू झाला होता होय की नाही? तर आपला मुलगा सुद्धा शिवाजी महाराजांसारखा शूर धाडसी असा बनावा म्हणून त्यांनी आपल्या मुलाचं नाव शिवाजी ठेवलं. आणि त्या राज्यकारभार करत होत्या. त्यांना त्रास होत होता, औरंगजेब सारखा लढाई करायचा, ह्या त्यांच्या विरुद्ध राजाराम महाराज सुद्धा लढायचे. पण राजाराम महाराजांची प्रकृती सारखी बरी नसायची, ठीक नसायची. अशातच 1700 साली राजाराम महाराजांचा सुद्धा मृत्यू झाला आणि तेव्हा खऱ्या अर्थाने ताराराणीला हातामध्ये तलवार घ्यावी लागली. त्यांना तलवार चालवणे, घोड्यावर बसणे सगळं जमत होतं, पण खऱ्या अर्थाने त्यांनी त्यावेळेस तलवार हातात घेतली. आपले सासरे गेले, दीर गेले, नवरा गेला म्हणून त्यांनी हार मानली नाही, तर आपलं स्वराज्य, शिवाजी महाराजांचं जे स्वप्न होतं की आपलं स्वराज्य, ज्या राज्यामध्ये आपल्यावरती कोण गुलामगिरी करणार नाही असं राज्य स्थापन करायचं स्वप्न जे होतं शिवाजी महाराजांचं, ते त्यांना पूर्ण करायचं होतं. म्हणून त्यांनी छोट्या शिवाजीला गादीवर बसवलं आणि राज्यकारभार सुरू केला. औरंगजेब आता अधिकच खुश झाला. बघा, त्याला कळलं की आता कोणच वाली नाही राहिलं, आता हे सगळं राज्य आपलं होणार. म्हणून औरंगजेब अजूनच जोरजोरात लढाया करू लागला. औरंगजेबाच्या डोक्यात होतं की प्रत्येक किल्ले यातले जिंकून घ्यायचे, पण ताराराणी खूप हुशार होत्या. त्यांना माहीत होतं की किल्ले आपल्या महाराष्ट्रात आहे, जिंकून घेतले किल्ले तर जिंकून घेऊ देत, पण आपला महाराष्ट्र झाल्यावरती परत सगळे किल्ले आपल्यालाच मिळणार आहेत. म्हणून त्या गनिमी काव्याने आणि चातुर्याने लढत होत्या. काय करायचे औरंगजेब, पावसाळा आला की आपली लढाई थांबवायचा, 4 महिने पूर्ण शांत बसायचा. पावसाळा संपला की किल्ले घ्यायला सुरू करायचा, लढाई करायच्या एक एक किल्ल्यावरती. आणि असं करत करत 7-8 महिने लढाई करायच्या करायच्या. ताराराणी सुद्धा लपून छपून शिवाजी महाराजांसारखं गनिमी काव्याने, आणि स्वतः मात्र त्या नुसत्या सैन्याला पाठवून लढाई करत नव्हत्या, तर त्या सैन्यासोबत घोड्यावर बसून हातात तलवार घेऊन लढाईला पुढे असायच्या. एक राणी होत्या तरी पण त्या हातामध्ये तलवार घेऊन लढत होत्या. त्यांनी फक्त सैन्यांवरती मावळ्यांवरती सगळं सोपवलं नव्हतं, त्यांना स्वराज्य स्थापन करायचं होतं, म्हणून त्या स्वतः पुढे होत्या आणि लढत होत्या. 6-7 महिने त्या पण अशा जिकरीने लढा द्यायच्या. एखादा किल्ला अखंड एका वर्षापाठी औरंगजेबाला एकच किल्ला जिंकू द्यायच्या त्या. परत 4 महिने औरंगजेब काय करायचा, कंटाळा लढाई करून पावसाळा आला की आपली लढाई सगळा थांबवायचा, निवांत राहायचा 4 महिने. मग तेवढं तेव्हा तारांनी परत लढाईची तयारी करायच्या आणि परत 4 महिने झाले की परत त्या पण लढाईला सुरुवात करायच्या. अशा ताराराणीने जवळजवळ 7 वर्ष, 1-2 नव्हे तर 1700 पासून 1707 पर्यंत जवळजवळ 7 वर्ष औरंगजेबाशी लढा दिला. आणि 7 वर्ष त्याच्या आधी कित्येक वर्ष हा औरंगजेब आपल्या शिवाजी महाराजांच्या बरोबर, संभाजी महाराजांच्या बरोबर लढाई करत होता. तेव्हा तो खूप असा कंटाळला होता. कितीही म्हणजे किती ह्या लढाया, जंगली श्वापद, दर्या खोऱ्यातनं जायचं, लढाई करायचं, त्यामध्ये तो खूप कंटाळला होता. म्हणून तो शेवटी त्यानं काय केलं, 1707 साली या औरंगजेबाचा मृत्यू झाला आणि तेव्हा खऱ्या अर्थाने आपल्या स्वराज्यावरचं जे संकट आहे, या मुघलांचं संकट कमी झालं, म्हणजे बंद झालं आणि आपल्या या स्वराज्याला खऱ्या अर्थाने स्वराज्याचं रूप मिळालं. अशा प्रकारे जवळजवळ 7 वर्ष ताराराणीने आपल्या लढा देऊन आपल्या स्वराज्याला खऱ्या अर्थाने स्वराज्याचं रूप दिलं होतं. आणि अशा या ताराराणींनी नंतर राजकारभार खूप चांगल्या प्रकारे चालवला. शिवाजी महाराजांना मोठं, आपल्या छोट्या शिवाजीला सुद्धा मोठं केलं आणि असं करत करत 1761 साली आपल्या या ताराराणींचा मृत्यू झाला. समजलं सगळ्यांना माहिती? समजली ना? बघा, आपल्या काकाजींनी ताराराणीचं स्मारक उभं केलं. आपला हा जो पुतळा आहे ताराराणींचा, तो पूर्ण महाराष्ट्रामध्ये पहिला पुतळा आहे की जो आपल्या काकाजींनी स्थापन केला आहे. तर का स्थापन केला असेल? तर तुम्ही ताराराणीसारखं शूर बनायला पाहिजे. ताराराणी प्रसंगी हाती तलवार घेतली, तुम्ही पण प्रसंगी तलवार बंदूक घेऊन लढाई सीमेवर जाऊन आपल्या राज्याचं, देशाचं संरक्षण करावं असं त्यांची इच्छा आहे. काकाजींचं स्वप्न आहे की तुम्ही मुलींनी साधं म्हणजे मुळमुळ रडत बसायचं नाही. तुम्ही जरा लागलं की रडताय, होय की नाही? ताराराणी लागलं नसेल का लढाई करताना? लागलं असेल की नसेल? असेल ना? पण ती रडली का? तुम्हाला जरा लागलं की तुम्ही खाली येताय रडत मावशींच्याकडे औषध लावा म्हणून. रडत तुमचं थांबत नाही, मग तुम्ही रडत बसायचं नाही आहे. तर ताराराणीसारखं शूर बनायचं आहे. आणि आपल्या ह्या ताराराणीनं आपलं करवीर राज्य स्थापन केलं म्हणून तिला करवीर राज्य संस्थापिका असं म्हणते आणि आपली म्हणतात. आणि आपल्या या करवीर नगरीत आपला हा पहिला पुतळा आपल्या काकाजींनी स्थापन केला आणि त्यांच्या नावे नुसतं पुतळाच नव्हे तर शाळा सुद्धा स्थापन केली की त्यांचं नाव अजरामर कायमस्वरूपी व्हावं म्हणून त्यांच्या नावे चित्रपट काढला. ताराराणींची माहिती सगळ्यांना कळावी, त्यांनी काय काय केले हे कळावं म्हणून त्यांनी त्यांचा चित्रपट काढला, नाटक सुद्धा लिहिलं, त्याच्यावर पुस्तक सुद्धा प्रकाशित केलं. अशा या ताराराणींना माझा मानाचा मुजरा. आणि तुम्ही मुलींनी काकाजींचं स्वप्न पूर्ण करायचं आहे, शूर आणि धाडसी बनून करणार ना? ठीक आहे, चला, धन्यवाद.
धन्यवाद मॅडम. यानंतर आपल्या शाळेच्या मुख्याध्यापिका माननीय सौ अत्रा टीचर यांना मी विनंती करते की त्यांनी आपल्याला मोलाचे मार्गदर्शन करावे.
सहकारी शिक्षिका, इथे उपस्थित प्रतीक रूपातील कोण आहेत ह्या? ताराराणी आणि काही इथे उपस्थित असलेले पालक. आज आपण इथे कशासाठी जमलो? छत्रपती महाराणी ताराराणी यांची पुण्यतिथी साजरी करण्यासाठी. पुण्यतिथी आहे आज त्यांची. काय आहे? पुण्यतिथी म्हणजे मृत्यू दिवस. आणि हा मृत्यू दिवस तुम्ही आता सांगितलं की 1761 ला मृत्यू झाला त्यांचा, बरोबर आहे? पण 9 डिसेंबर 1761 ला. पण त्यांची पुण्यतिथी दरवर्षी आपण कशी साजरी करतो? तिथीनुसार साजरी करतो. आता सध्या आपला मराठी महिना कोणता चालू आहे सांगा? कोणता महिना सुरू आहे?
आई घरामध्ये गुरुवारची पूजा करते ना मार्गशीर्ष महिन्यात, तो महिना चालू आहे आणि मार्गशीर्ष शुद्ध अष्टमीला ताराराणींची पुण्यतिथी साजरी केली जाते. त्या तिथीनुसार त्यांचा मृत्यू झालेला आहे. आणि आज योगायोगाने जी तारीख आहे 9 डिसेंबर, ती ही तारीख आजच आलेली आहे. पण थोडस काय झालं, लाईटमुळे थोडासा आपल्याला सहन करावं लागलं की आवाज तुम्हाला स्पष्ट टीचरांचा ऐकायला आलेला नाही. उद्या जर लाईट असेल तर टीचरांचं भाषण आपण उद्या पुन्हा घेऊया. चौथीच्या मुली तुम्ही उद्या परत प्रार्थनेला इकडे या, फक्त टीचरांचं भाषण घेऊया, कारण तुम्हाला ती माहिती ऐकणं अतिशय गरजेचं आहे. चौथीला इतिहास शिकताय ना तुम्ही, कुणाचा इतिहास आहे सांगा आपल्याला? चौथीला शिवाजी महाराजांचा इतिहास आहे, त्यामुळे तुम्हाला त्यांच्या घराण्यातील एकूण एक व्यक्तींची माहिती ही असलीच पाहिजे. इथं आजची बालसभा ही कुणाकडे होती? तिसरी बच्या वर्गाकडे होती. टीचरांनी अतिशय सुंदर असं नियोजन केलेलं आहे बालसभेचं. फलक लेखनही सुंदर झालेलं आहे, टीचरांचं भाषणही चांगलं झालं, माहिती छान आहे त्यांची. फक्त तुम्हाला लाईटमुळे ती सगळ्यांना ऐकता आली नाही. उद्या आपण घेऊया परत ती माहिती. हा, आणि त्यातून एकच आपण काय शिकायचं आहे तर आता ताराराणीसारखं आपल्याला काही युद्ध करायला जायचं नाहीये, पण त्यांच्यासारखं धाडसी होऊन तुम्ही वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये अगदी वैमानिकापर्यंतचे क्षेत्र खुले आहेत मुलींच्यासाठी. तुम्ही वैमानिक होऊ शकता, शास्त्रज्ञ होऊ शकता, डॉक्टर, इंजिनियर, वकील, शिक्षक, हे असे वेगवेगळे क्षेत्र आहेत. त्यामध्ये तुम्ही कुठल्याही तुम्हाला ज्याची आवड असेल त्यात जाऊन आपल्या काकाजींनी त्या दृष्टीनेच हे विद्यापीठ निर्माण केलेलं आहे की मुलींनी ताराराणींसारखं धाडसी झालं पाहिजे आणि वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये तुम्ही चमकलं पाहिजे, नाव आई बाबांचं, शाळेचं, शिक्षकांचं मोठं केलं पाहिजे. अशा प्रकारे ही बालसभा आजची आपली इथं छान प्रकारे पार पडलेली आहे. तुम्ही मुलींनी सुद्धा जास्त गोंधळ घातलेला नाही आहे, गोंधळ केलेला नाही आहे, छान बसला तुम्ही सुद्धा, त्यामुळे तुमचं सुद्धा काय कौतुक. एवढं बोलून माझे दोन शब्द संपले.
वसंतात येतो फुलांना बहार, तेव्हा फांद्याच होतात त्यांचा आधार. वसंतात येतो फुलांना बहार, तेव्हा फांद्याच होतो त्यांचा आधार. श्रोत्यांनी उचलला श्रवणाचा भार, तेव्हा मानलेच पाहिजे त्यांचे आभार, मानलेच पाहिजे त्यांचे आभार. तेव्हा मी माझी मैत्रीण श्रेया हिला विनंती करते की तिने आभाराचे गोडकाम करावे. ऋणी आहोत आम्ही आपले, देतो शब्द सुमनांचा उपहार. ऋणी आहोत आम्ही आपले, देतो शब्द सुमनांचा भार आपला मौल्यवान वेळ दिला आम्हासाठी आज मानतो मनापासून आभार, मनापासून आभार. मी श्रेया भुजरे आज या ठिकाणी आभाराचे गोड काम करण्यासाठी उभे आहे. आजची बालसभा घडवून आणण्यासाठी आपल्या हेड टीचरांनी परवानगी दिली व अध्यक्षस्थान स्वीकारले. तसेच आम्हाला मोलाचे मार्गदर्शन केले, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानते. माझी मैत्रीण मान्यता त्यांना फुलांची वेणी अर्पण करेल, तिचा त्यांनी स्वीकार करावा अशी माझी नम्र विनंती.
इकडे मान्यता. मी फोटो काढते एक मिनिट.
तसेच सौ वाटकरीच्या यांनी आम्हाला ताराराणी यांच्याविषयी छान छान माहिती व गोष्टी सांगितल्या, त्याबद्दल मी त्यांचेही आभार मानते. माझी मैत्रीण त्यांना फुलांची वेणी अर्पण करेल, तिचा त्यांनी स्वीकार करावा अशी माझी नम्र विनंती. आजची बालसभा घडवून आणण्यासाठी आपल्या सर्व टीचरांनी व मावशींनी जे सहकार्य केले त्याबद्दल मी त्यांचे आभार मानते. आणि तुम्ही सर्व मुलींनी हा कार्यक्रम शांत बसून पार पाडला त्याबद्दल मी त्यांचे आभार मानते. आजची बालसभा इथे संपन्न झाली असे मी जाहीर करते. पुन्हा भेटू पुढच्या बालसभेला. धन्यवाद.